करमाड ग्रामपंचायतीच्या वतीने 16 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टर APJ Abdul Kalam सभागृहात आयोजित करण्यात आलेली विशेष ग्रामसभा गावाच्या भविष्यासाठी अत्यंत निर्णायक ठरली. महानगर प्राधिकरणाच्या चौथ्या सुधारित विकास आराखड्यानुसार करमाड गावातून 60 मीटर रुंदीचा रस्ता नेण्याच्या प्रस्तावावर सखोल चर्चा झाली. या चर्चेचा निष्कर्ष म्हणून ग्रामसभेत गावातून रस्ता 30 मीटरपेक्षा अधिक रुंद करू नये हा ठराव एकमताने आणि टाळ्यांच्या कडकडाटात मंजूर करण्यात आला. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ प्रमिला गणेश मुळे होत्या. प्रारंभी ग्रामविकास अधिकारी अशोक राठोड यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांना विषयाची पार्श्वभूमी सांगितली. त्यानंतर गावातील विविध क्षेत्रातील नागरिक, माजी सरपंच दत्ताभाऊ उकरडे, कैलास उकरडे, दुर्गेश जयस्वाल, रवी करमाडकर, अज्य उकरडे, रामेश्वर सोळुंके, बालू महाराज उकरडे, सय्यद जमीर, श्रीकांत पोफळे आदींनी आपले विचार मांडले. ग्रामस्थांनी सांगितले की जालना रोडवरील सर्व व्यापाऱ्यांची दुकाने तसेच गावातील अनेक घरे प्रस्तावित 60 मीटर रस्त्यामुळे उद्ध्वस्त होतील. परिणामी अनेक कुटुंबे बेघर होतील आणि गावाची सामाजिक सांस्कृतिक रचना कोलमडून जाईल. यापूर्वीच DMIC प्रकल्पामुळे शेतकऱ्यांची जमिनी संपादित झाल्याने अनेकांनी शेती सोडून व्यवसाय सुरू केले आहे. आता पुन्हा एकदा त्यांच्यावर तोच आघात होणे ही अन्यायकारक बाब आहे. गट क्रमांक 140 मध्ये नियोजित तालुका क्रीडा संकुल विकसित करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र देण्याचा प्रस्तावही या ग्रामसभेत मान्य करण्यात आला. तसेच सध्या उपलब्ध असलेला 30 मीटरचा रस्ता कायम ठेवावा आणि गावाच्या हद्दीबाहेरून पर्यायी रस्ता विकसित करावा अशी स्पष्ट मागणी करण्यात आली. माजी सरपंच दत्ताभाऊ उकरडे आणि दुर्गेश जयस्वाल यांनी पर्याय सुचवताना नमूद केले की गावाच्या दक्षिणेस 24 मीटरचा आणि उत्तरेस 60 मीटरचा रस्ता आधीच आराखड्यात आहे. त्याच रस्त्यांचा वापर करून वाहतूक वळवावी. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या जातील त्यांना योग्य मोबदला दिल्यास ते सहकार्य करण्यास तयार आहेत. मात्र सरकारने आमचे ग्रामीण अस्तित्व उद्ध्वस्त होऊ नये याची काळजी घ्यावी, ही ग्रामस्थांची ठाम भूमिका आहे. या पार्श्वभूमीवर गावकऱ्याचे एक शिष्टमंडळ आमदार सौ अनुराधाताई अतुल चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सोमवार 21 जुलै रोजी विभागीय आयुक्तांची भेट घेणार असून आपली भूमिका शासनापर्यंत पोहोचवणार आहे.
ही ग्रामसभा घर वाचवण्यासाठी गाव एकत्र या संदेशाचे प्रत्यक्ष उदाहरण ठरली. लोकशाही मार्गाने आपले हक्क जपण्यासाठी एकवटलेला करमाड गाव हे भविष्यातील संघर्षांमध्ये अनेक गावांसाठी प्रेरणास्थान ठरेल.